ahmednagar जिल्ह्यात नायलॉन मांजाच्या वापरावर पूर्णतः बंदी घालण्यात आली आहे. तर या बंदीचं उल्लंघन केल्यास दोषींवर कडक कारवाई केली जाईल, असा इशारा जिल्हा पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांनी दिलाय. मकर संक्रांत आणि आगामी सणांच्या पार्श्वभूमीवर नायलॉन मांजामुळे नागरिक, पक्षी तसेच जनावरांच्या जीवितास गंभीर धोका निर्माण होत असल्याचं निदर्शनास आलंय आणि यामुळे जिल्हा प्रशासन व पोलीस विभागानं संयुक्तपणे नायलॉन मांजाविरोधात विशेष मोहीम हाती घेतली आहे. पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांनी सांगितलं की नायलॉन मांजा विक्री, साठवणूक किंवा वापर करताना आढळून आल्यास संबंधितांवर कायदेशीर कारवाई करण्यात येईल. गरज पडल्यास गुन्हे देखील दाखल करून दंड तसेच कारावासाचीही तरतूद लागू केली जाणार आहे. दरम्यान नागरिकांनी सुरक्षेच्या दृष्टीनं पर्यावरणपूरक सूत मांजाच वापरावा, तसेच नायलॉन मांजा विक्री अथवा वापराची माहिती पोलिसांना तात्काळ द्यावी, असं आवाहन देखील पोलिसांनी केलंय. Bureau report, news today 24, Ahilyanagar.
सर्वांना नमस्कार. मकर संक्रांतीच्या सणाच्या दरम्यान मोठ्या प्रमाणावरती लोक पतंग उडवण्याचा आनंद घेत असतात आणि तो आनंद निश्चित घेतला पाहिजे. परंतु बऱ्याच वेळा पतंग उडवताना मांजाचा वापर केला जातो, की जो मांजा जो आहे तो अनेक अर्थानं जो आहे तो घातक आहे. बऱ्याच वेळा दुचाकी स्वाराला सुद्धा कधी कधी काय होतं की जखमा होतात किंवा कधी कधी फेटल होतो. या मांजामुळं अनेक पक्षी जे आहेत तर ते अडकून त्यामध्ये मरण पावतात. कधी कधी असा जो मांजा आहे जो आहे तर तो विद्युत तारेला चिटकून शॉर्ट सर्किटच्या घटना झालेल्या आपल्याला दिसतात. या संबंधामध्ये माननीय जिल्हाधिकारी महोदय यांनी एक मनाई आदेश पण काढलेला आहे. त्यामुळे मांजाचा वापर करणं, वाहून नेणं किंवा साठवणूक करणं याला प्रतिबंध करण्यात आलेला आहे. त्याचबरोबर माननीय उच्च न्यायालयानं पण वेळोवेळी मांजाच्या वापरावरती याबद्दल भाष्य केलेलं आहे आणि कठोर कारवाई करण्याचे आदेश दिलेले आहेत. आपल्याला ahmednagar जिल्ह्यातील सर्व नागरिकांना याद्वारे आम्ही आवाहन करतो की मकर संक्रांतीचा सण साजरा करत असताना आपण पतंग उडवण्याचा किंवा आनंद हा निश्चित घ्यावा, परंतु मांजाचा वापर आपण करता कामा नये, कारण त्याला प्रतिबंध आहे. आपणही करू नये आणि इतरांना पण आपण त्याबद्दल अवगत करावं, अशा पद्धतीचं आवाहन आम्ही आपल्याला करतो. धन्यवाद.